आपण शिक्षण क्षेत्रात नेहमी हे वाचतो की बाबा मुलांना इंग्रजी आले पाहिजे, मुलांना त्यांचं जे काही सिलेबस आहे ते पूर्णपणे आलं पाहिजे. आमचे मुलं 10वी 12वी पास करून नेमकं कॉलेजला हे करायला गेले पाहिजे, ते करायला गेले पाहिजे. पण जेव्हा आपण असं उपक्रम पाहतो एखादं की पूर्ण जगाभरात आर्टिफिशियल इंटेलिजन्स, रोबोटिक्स याची चर्चा चालली आहे आणि नेमकी एखाद्या गावखेड्याचे मुलं, शेतकऱ्यांचे मुलं, त्यांनी हे रोबोटिक्स, हे ड्रोन, हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे नेमकं काय असतात, त्यांनी खरं तर स्वप्नात सुद्धा विचारलं नसेल की आम्हाला जामनेर शहरात त्याला पाहायला मिळेल. तर ते एकतर पहिली गोष्ट अशी, त्यांना ही सगळी गोष्ट पाहायला भेटते, नंतर हे ट्रेनिंग झाल्यावर त्यांना ते वापरायलाही मिळेल आणि नेमकं आर्टिफिशियल इंटेलिजन्स, रोबोट्स काय काय करू शकतात. म्हणजे अमेरिकेला पाहिला, युरोपला पाहिला, ते देश एवढे पुढे गेलेले आहे की तिथे छोटा छोटा बच्चू याचा वापर करणे, याला पुढे घेऊन जाऊन त्याचा काय उपयोग माझ्या शैक्षणिक क्षेत्रात होऊ शकते, माझ्यासाठी होऊ शकते, तेव्हा विषयात तिथे शिक्षा करायले. आणि नेमकं आज भारतातही जामनेर सारख्या छोट्या शहरात या उपक्रमाची, आर्टिफिशियल इंटेलिजन्सची सुरुवात झालेली आहे. म्हणून माझी विनंती या शाळेतले शिक्षक आणि जेवढे शाळेतला हे पुरवलं गेलेलं आहे त्यांना हाच राहते की बाबा तुम्ही त्या मुलांना ही ट्रेनिंग देऊन व्यवस्थितपणे त्या मुलांनाही ती ट्रेनिंग द्या आणि त्यांना थोडं हे इन्स्ट्रुमेंट सोबत फ्री हँड द्या. आपण काय, आम्हाला गुरुजी म्हणून एक कंट्रोलची सवय लागून गेली आहे की आम्ही कंट्रोल करणार, मुलं नेमकं काय विचारणार, काय वाचणार, कुठे जाणार, काय करणार. म्हणजे समजा एखाद्या मुलाने विचारलं की गुरुजी कौवा काला क्यों है, तो गुरुजी सांगतो की बाबा माझे गुरुंनी सांगितलं नाही, माझ्या पप्पांनी उत्तर दिलं नाही, मग तुला मी का उत्तर देऊ, तू जाऊन गणितचे दोन प्रश्न सोडवा. तसं नाही. जर मला एखादी गोष्टी कळत नसेल किंवा मला एखादी गोष्टी समजत नसेल तर मुलांना युट्यूबचा फोन द्यायचं, बाबा तू युट्यूबला पहा, किंवा ट्रेनिंग तुम्हाला दिली जाणार आहे त्याच आधारावर त्यांना तो ऑब्जेक्ट, तो लॅब वापरायला द्या आणि बघा त्यांना फक्त नुकसान करू नये, पण त्याला कुठल्या कुठल्या रीतीने तो काय काय करून दाखवेल हे आमच्या मुलांची क्रिएटिव्हिटी असते आणि त्या क्रिएटिव्हिटीचा, त्या जिज्ञासाचं सन्मान करून आपण ह्या सगळ्या जे काय लॅब्स आणि हे ते पुरवलं जाणार आहे त्याचा वापर आमच्या मुलांबरोबर करू. नागपूरला एक शाळा आहे, तिथे मुलं सगळे जॅपनीज शिकायले आणि नेमकी गुरुजीला येत नाही जॅपनीज. मग काय होणार आहे त्याचं की बाबा जे गुरुजीला येते तो मुलांसाठी लिमिट नाही असलं पाहिजे. मग तुम्ही आज सगळी ट्रेनिंग घेऊन जात असाल, सगळं पाहून जाणार आहेत आज, आणि थोडं मुलांना एक्साइटमेंट होईल, बाबा आमच्या शाळेला काय यायला, पण त्या मुलांना थोडंसं फ्री हँड त्या उपक्रम, त्या ड्रोन, रोबोटिक्स जे काही पुरवलं जाणार आहे त्याच्यासोबत द्या आणि मग बघा की तो कसं कसं क्रिएटिव्हिटीने त्याला कशा कशा वापरतो आणि नेमकं त्याचीही डॉक्युमेंटेशन किंवा माझा नंबर एकच आहे, सर्वांकडे जिल्ह्यात आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घ्या आणि मला पाठवा की हे बघा हे सगळे यंत्र आम्हाला भेटले होते, याचं असं असं ट्रेनिंग मिळाली आम्हाला आणि मग मुलांनी याला ह्याच्या ह्याच्यासाठी वापरलं आणि त्याचा प्रयोग बघून पाहिलं. हे सगळ्यांनी डोक्यात ठेवायचं की हे यंत्र किंवा जे काही तुम्हाला ट्रेनिंग दिली जाणार आहे तो त्या मुलांसाठी लिमिट नसायला पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन दोन पाऊल त्यांनी पाहायला पाहिजे की नेमकं हे काय यंत्र आहे, याचा अजून काय काय आम्ही वापर करू शकतो किंवा ग्रामीण क्षेत्रामध्ये त्याचा काय वापर असू शकते, ज्या क्षेत्राला आपण म्हणतो की नेमका विकास एवढा पोहोचलेला नाही आहे, पण हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स इथे पोहोचली म्हणजे त्याचा काय वापर होऊ शकते. आणि नेमकं त्यांना जर तुम्ही एक एसे कॉम्पिटिशन म्हणून सुद्धा दिले की बाबा आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय, तुला काय वाटते, याच्यावर लिहून दाखव, ते थोडंसं त्यांची एक्सपोजर होऊन जाईल या यंत्राच्या निमित्ताने आणि थोडं त्यांची क्रिएटिव्हिटी टेस्टिंग होऊन जाईल. मग तुम्ही तुमच्या स्तरावर त्यांना बक्षीस द्या, त्यांना शाबासकी द्या, पण एक ह्या यंत्र म्हणजे मार्ग म्हणून बघा, एंड म्हणून जे आपण म्हणतो की हे मिळाला मग आता याचा वापर जसं ट्रेनिंग दिले तसंच व्हायला पाहिजे असं म्हणूनही बघू नका. तर परत सर्वांना खूप खूप शुभेच्छा. म्हणजे तुम्हाला हा रोबोटिक्स लॅब, आर्टिफिशियल इंटेलिजन्सची सोया गावखेडेकडे उपलब्ध झाली त्याच्याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि याचा वापरही खऱ्यापणाने चांगल्या रीतीने होईल याची शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते.